गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूतचिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, मी मनीषा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. दत्त जयंतीपर्यंत करा दत्तगुरू आणि श्री स्वामी समर्थ यांची प्रभावी सेवा. कितीही संकट, त्रास, दुःख असो, दत्त महाराज नक्की मार्ग दाखवतील. 4 डिसेंबर श्री दत्तात्रय जयंतीपर्यंत श्री दत्तात्रयांची ही प्रभावी सेवा तुम्ही करू शकता. या दिवसात तुम्ही स्वामी चरित्र सारामृत 1 ते 21 अध्याय पठण करावे. रोज 21 वेळा तारक मंत्र म्हणावा. ज्यांना स्वामी चरित्र शक्य होत नसेल त्यांनी 11 माळी श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. या काळात मांसाहार करू नये. याचबरोबर दिवसभरात कधीही तुम्ही ही सेवा करू शकता. याशिवाय अध्याय 14वा किंवा 18वा तुम्ही पठण करू शकता. दत्त बावनी पठण करायची असेल तर ती सुद्धा तुम्ही करू शकता. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा अखंड मंत्र जाप करावा. अवधूतचिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा देखील मंत्रजाप तुम्ही करू शकता. याशिवाय तुम्हाला जे जे काही करणं शक्य होत असेल ते ते तुम्ही करू शकता. ज्या ज्या दत्तसेवा तुम्हाला माहिती आहेत त्या त्या तुम्ही करू शकता. दत्त महाराजांना पिवळा रंग आवडता आहे, जो आपल्या गुरूंना समर्पित होतो. त्या पिवळ्या रंगाचं देखील तुम्ही काहीही दान करू शकता. शुभदिनी केलेलं दान जास्त फलित जातं, तर दत्तकृपा आपल्यावर नक्कीच प्राप्त होईल. दत्त महाराजांनाही तेच हवं असतं, जे तुमचं कर्म आणि दानधर्म तुम्ही किती यथाशक्ती करता ते. झालेली सर्व सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आणि दत्त भक्तांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद. अवधूतचिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. यावेळी तुम्हाला नक्कीच चमत्कारिक अनुभवांची प्राप्ती होईल.